सध्या प्रस्तावित आहे आणि आम्ही सर्व तिथले शेतकरी या ठिकाणी त्याला M I D C बाजूला सारण्यासाठी प्रयत्न करतोय. तर एक प्रबोधनपर गीत या ठिकाणी सादर करतोय. चला पटकन घ्या. ओ नको लादू M I D C. या प्रशासनाला मी नम्रपणे सांगतोय की नको लादू M I D C, नको प्रदूषण, अहो नको लादू M I D C, नको प्रदूषण, स्वर्गाहून सुंदर आपुले वाचवू कोकण, स्वर्गाहून सुंदर आपुले वाचवू कोकण. हो नको लादू M I D C, नको प्रदूषण, नको लादू M I D C, नको प्रदूषण, स्वर्गाहून सुंदर आपुले वाचवू कोकण, स्वर्गाहून सुंदर आपुले वाचवू कोकण.